Good afternoon, parents. Welcome to Shree Learn Phonics channel. आपण या व्हिडिओमध्ये फिलिंग the blanks याची प्रॅक्टिस करूया. Vowel A, E, I, O, U यामधले कोणते वोवेल या पिक्चरशी रिलेटेड येतील याची आपण प्रॅक्टिस या व्हिडिओमध्ये करूया. हे आहे बिनचं पिक्चर. ब आणि न म्हणजे बी आणि यन लिहिलेलं आहे, तर आपल्याला हे वर्ड काय तयार होतं? बिन. ब ई न. ईसाठी काय येतं? I. ईसाठी I हे वोवेल येतं, म्हणजे आयचं फोनेटिक साऊंड आहे ई. हे आहे जग. ज आणि ग म्हणजे ज अ ग. इथं काय येणार? अ येणार. असाठी कोणतं वोवेल येणार? You. यूचं फोनेटिक साऊंड आहे अ. हे कशाचं पिक्चर आहे? फॉक्स. यफ लिहिलं, एक्स लिहिलं. ऑ. ऑ हे कशाचं आहे? ओ. ओ या ओवेलचं फोनेटिक साऊंड अ आहे, तर हे पिक्चर आहे फॉक्सचं. हे कॅट. सी आणि टी लिहिलं. क ॲ ट. ॲ म्हणजे ए हे ओवेल येणार. कॅट. हे कशाचं पिक्चर आहे? मग. यम लिहिलं, जी लिहिलं. म अ ग. अ. अ हे कशासाठी साऊंड करतं? यूसाठी. म अ ग, मग. हे काय आहे? नेट. यन लिहिलेलं आहे, टी लिहिले आहे. न ए ट. ए हे कशासाठी साऊंड करतं? ईसाठी. म्हणजेच ईचं फोनेटिक साऊंड आहे ए. न ए ट, नेट. हे कॅपचं पिक्चर आहे. क ॲ प. सी लिहिलेलं आहे, पी लिहिलेलं आहे. इथं ॲ येईल. ॲ हे कशासाठी येतं? एसाठी. म्हणजे एचं फोनेटिक साऊंड आहे ॲ. क ॲ प, कॅप. हे आहे पिन. पी लिहिलेलं आहे, यन लिहिलेलं आहे. प ई न, ई. ईसाठी काय येतं? आय हे ओवेल येतं. आयचं फोनेटिक साऊंड ई आहे. प ई न, पिन. हे कशाचं पिक्चर आहे? पेनचं. पी आणि यन लिहिलं. प ए न. एसाठी कोणतं वोवेल येतं? ई. प ए न, पेन. हे काय आहे? कॉट. सी लिहिलेलं आहे, टी लिहिलं आहे. क ऑ ट, ऑ. ऑसाठी कोणतं ओवेल येतं? ओ.
क ऑट, कॉट. तर हे आहेत A E I O U. म्हणजे हे आपण प्रत्येक पिक्चर पाहून त्याची स्पेलिंग मुलांना कशी तयार होते हे शिकू शकतो. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये अजून आपण काही ॲडिशनल फिलिंग the blanks बघूया. या व्हिडिओमध्ये 5 सुद्धा ओवेल आलेले आहेत, A E I O U. तर हे पिक्चर दाखवून मुलांना त्याचे वर्ड आणि फिलिंग the blanks याची प्रॅक्टिस करून घ्या. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण अजून ॲडिशनल फिलिंग the blanks बघूया. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला नवीन असाल तर लाईक अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching.